आणि त्याच वेळेस आम्ही मुंबईमध्ये सांगितलं होतं का पिंपळावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल आणि बहुमताने त्या ठिकाणी निवडून येईल तुम्ही तो शब्द पाळला आम्ही आणि आचारसंहितेच्या आधी आम्हाला जी काही नगर परिषद आपण दिली त्याबद्दल आपले खूप धन्यवाद भारत माता की देवा भारत देवा माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी पिंपळगाव या सभेमध्ये मंचावर उपस्थित आपले लाडके नेते आणि मंत्री गिरीश भाऊ महाजन आमदार राहुल भाऊ अहेर, माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यतीनजी कदम वैकुंठजी पाटील विश्वासराव मोरे अशोकराव मोरे जी या ठिकाणी आपल्या पिंपळगावचे उमेदवार डॉक्टर मनोज बर्डेजी आपल्या ओझरच्या उमेदवार अनिताताई घेवडमल मंचावरील सर्व मान्यवर वेळ कमी असल्यामुळे नावं घेतलं त्यांची माफी मागतो आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो जितपर्यंत माझी नजर जाते हैं मला लोकच लोक दिसत आहेत इकडेही लोक इकडेही लोक एवढ्या लोकांनी जरी उद्या सकाळी नऊ वाजता जाऊन वोटिंग केलं ना तरी देखील डॉक्टर बर्डे निवडून येतील माझ्याकडे सर्व मंडळी आली मुंबईमध्ये मला म्हणाली गेली सतरा वर्ष आमची नगरपालिका होत नाही आहे आम्हाला नगरपालिका करायची आहे एवढं मोठं शहर आहे बाजार समिती आहे लोकसंख्या वाढली आहे परंतु काही लोकांनी जाणीवपूर्वक आमचं काम अडवलेलं आहे मी सांगितलं म्हणलं नगरपालिका करून देतो पण अ टेकच आहे म्हणे काय म्हटलं पहिला नगराध्यक्ष हा भाजप शिवसेनेचाच असला पाहिजे आणि मला अतिशय आनंद आहे की डॉक्टर मनोज बर्डे यांच्यासारखा एक डॉक्टर जो समाजसेवाही करतो आवश्यकता असेल तर काश्मीरमध्ये जाऊन देखील त्या ठिकाणी काम करतो अशा प्रकारचा एक उत्तम आपल्याला अध्यक्षपदाचा उमेदवार मिळालेला आहे आणि त्यांच्यासोबत जे नगरसेवक पदाकरता देखील भाजप आणि शिवसेनेचे सगळे उमेदवार आहेत हे अतिशय चांगले उमेदवार आपण दिले आहेत बंधू भगिनीनो ही जी काही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे हा लोकशाहीचा उत्सव आहे या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि या संविधानाने आपल्याला निवडणुकीची एक व्यवस्था दिली पण ही व्यवस्था देताना आपल्या प्रत्येकाला समान अधिकार दिला प्रत्येकाला एकच मत देण्याचा अधिकार दिला तो टाटा बिर्ला अडाणी अंबानी असो की या पिंपळगावचा सामान्य नागरिक असो प्रत्येकाला एका मताचा अधिकार आहे आणि त्याच वेळी या लोकशाहीने एक मोठा बदल केला शतकानु आपण शत्का राजेशाही बघितली राजेशाही मध्ये लोकशाहीने सांगितलं राणीच्या पोटातून राजा पैदा होणार नाही आता मताच्या पेटीतून राज्यकर्ता पैदा होईल आणि त्याचा अधिकार हा सामान्य जनतेला या ठिकाणी आपल्या लोकशाहीने दिला आणि म्हणून या अधिकाराचा वापर करून आपण लोकसभेत देशाचे प्रधानमंत्री बनवतो विधानसभेमध्ये आपण राज्याचे मुख्यमंत्री बनवतो आणि नगरपालिका नगर परिषद नगर, नगर पंचायतीमध्ये आपले नगराध्यक्ष आपण निवडतो त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षाकरता आपल्या शहराचं भाग्य आणि भवितव्य आपण कोणाच्या हाती द्यायचं याचा निर्णय करण्याची वेळ आहे आज बघा आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर अनेक वर्षापर्यंत जवळजवळ साठ पासष्ट वर्षापर्यंत आपल्या देशामध्ये एक मान्यता होती की गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास ते योग्यही होतं भारत छोट्या छोट्या गावांमध्ये राहत होता साठ पासष्ट वर्ष देशाच्या सगळ्या योजना या गावांकरता तयार झाल्या पण त्याच वेळी आमच्या राज्यकर्त्यांना शहरांचा विसर पडला शहर वाढू लागली अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याकरता लोक शहराकडे जायला लागली शहराची लोकसंख्या वाढायला लागली लोक आले पण नियोजन नव्हतं तिथे लोक बसले अतिक्रमण झाली काहीनी झोपड्या बांधल्या बिचारे जमेल तसे राहू लागले लोकसंख्या वाढल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले घनकचऱ्याचा प्रश्न ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीक दिसायला लागले पिण्याच्या पाण्याची कमतरता झाली अनेक ठिकाणी आपल्या नाल्या निघाल्या त्या त्या ठिकाणी महिला वाहू लागला वाहणारा महिला आपल्याच विहिरीत गेला आपल्या नदीमध्ये आपल्या ओढ्यांमध्ये तो जाऊ लागला त्यातनं पिण्याच्या पाण्याचे स्त्रोत आपले खराब झाले सगळीकडे शहरी जीवन अस्वच्छता रोगराई डास मच्छर वास अशा पद्धतीनं तयार झालं कारण पासष्ट वर्ष आपल्या राज्यकर्त्यांनी कधी शहराचा विचार केला नाही देशामध्ये दोन हजार चौदा साली पहिल्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी सांगितलं भारताचा विकास म्हणजे गावाचा विकास आणि भारताचा विकास म्हणजे शहरांचाही विकास शहरांचाही शहरां विचार आपल्याला करावा लागेल मोदीजी म्हणाले देशाच्या जीडी पीचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरात तयार होतो वस्तू आणि सेवांची निर्मिती शहरात होते शिक्षण आणि आरोग्याची सेवा शहरात असते त्यासोबत रोजगाराची निर्मिती देखील शहरात होते मग शहराकडे इतकं दुर्लक्ष का या शहरांना जर आपण उचित अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर दिलं पायाभूत सुविधा दिल्या लोकांकरता व्यवस्था उभ्या केल्या तर शहरात राहणारा गरीब शहरात राहणारा मध्यम वर्गीय निम्न मध्यम वर्गीय यांच्या जीवनामध्ये आपल्याला मोठा परिणाम करता येईल आज आपण बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची अर्धी लोकसंख्या साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढ्या साडेसहा कोटी लोक पिंपळगाव सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात पन्नास टक्के लोक चारशे शहरात राहतात त्यांच्याकरता दोन हजार चौदा पूर्वी योजना नव्हती पण मोदीजी प्रधानमंत्री झाले मोदीजींनी सांगितलं शहर बुधलायचे आहेत आणि मोदीजींनी अनेक योजना आणल्या स्मार्ट सिटीची योजना अमृत शहरांची योजना स्वच्छ भारत शहरी योजना घर, घर जल शहरी योजना सर्वांकरता आवास शहरी योजना अशा अनेक योजना आणल्या आणि लाखो कोटी रुपये हे शहरांच्या विकासाकरता देणं सुरू केलं एकट्या महाराष्ट्राला मोदीजींनी शहर विकासाकरता पन्नास हजार कोटी रुपये दिले आणि आज महाराष्ट्रातली शहर बदलत आहेत मोदीजींनी सांगितलं प्रत्येक घरामध्ये पाणी पोचलं पाहिजे शाश्वत अशा प्रकारचा पाणी पुरवठा झाला पाहिजे तीनशे दिवस आमच्या घरामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी आणण्याकरता आपल्याला मोदीजींनी पैसा दिलाय प्रत्येक गावामध्ये हा जो वाहून जाणारा महिला आहे त्याच्या जी भुयारी गटार योजना करायची त्याचं जे सगळं गटारीचं पाणी आहे ते एस टी पी जमा करायचं त्याच्यावर प्रक्रिया करायची त्याचा महिला बाजूला काढून त्यातनं खत तयार करायचं आणि शुद्ध पाणी हेच नाल्यांमध्ये नदीमध्ये ओढ्यामध्ये आणि तलावामध्ये गेलं पाहिजे अशा प्रकारची आज एसटीपी ची, ची योजना या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून राज्य सरकारने सुरू केली घनकचरा जो कालपर्यंत आपल्याला लायबिलिटी वाटायचा घनकचरा म्हणजे आपल्या डोक्यावरचं बर्डन होतं तो घनकचरा आज त्या ठिकाणी वेस्ट नाही है तो आपली वेल्थ झालेला आहे आता प्रत्येक शहरामध्ये घनकचरा एकत्रित करून तो डंप करायचा नाही त्याच्यावर प्रक्रिया करायची आता घनकचऱ्याच्या माध्यमातन आपण कोळशाचे पॅलेट्स तयार करतो घनकचऱ्यातलं खत तयार करतो घनकचऱ्यातनं आपण त्या ठिकाणी गॅस तयार करतो आणि घनकचऱ्यातनं आपण विद्युत निर्मिती देखील करतो त्यामुळे आता आपल्याकडे मोदीजींनी स्वच्छ भारतच्या जी एक आपल्याला सौगात दिली आहे त्यातनं प्रत्येक शहरामध्ये कचऱ्याचा नीट निसरा करून शंभर टक्के कचरा मुक्त शहर हे आपल्याला आज तयार करता येतात आणि एवढंच नाही तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी सांगितलं शहरामध्ये राहणारा एकही गरीब बेघर असू नये कोणी झोपडीत राहू नये कोणी कच्च्या घरात राहू नये म्हणून प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या अंतर्गत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला त्यांनी निधी दिला पण आपल्या लक्षात आलं की हा निधी जरी आपल्याला मिळाला तरी लोक त्याचा उपयोग करू शकत नाही आहेत कारण जोपर्यंत जागेची मालकी मिळत नाही तोपर्यंत तो निधी आपल्याला त्यांना देता येत नाही आणि म्हणून दोनच महिन्यापूर्वी आपण या ठिकाणी निर्णय केला आणि निर्णय करून आपण शासन निर्णय काढला सर्व प्रकारचे रहिवासी अतिक्रमण ही नियमित करून त्यांना मालकी हक्काचा पट्टा हा आपण त्या ठिकाणी देतो हो, आहोत आणि त्यासोबत जे कच्च्या घरात राहतात झोपडीत राहतात त्यांना अडीच लाख रुपये पक्क घर बांधण्याकरता देखील आपण देतो हो। आहोत बंध भगिनी नो याच योजनेच्या अंतर्गत आता उद्यानं तयार होत आहेत क्रीडांगण तयार होत आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी दवाखाने तयार होत आहेत चांगल्या शाळा तयार होत आहेत डिजिटल शाळा तयार होत आहेत नागरी जीवना करता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण आज आपण बघा या ठिकाणी आपण महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू केली प्रत्येक नागरिकाला पाच लाखापर्यंतचा इलाज हा मोफत देण्याचा आपण निर्णय केला मध्यंतरी आमच्याकडे लोक आले म्हणाले तेराशे आजार तुम्ही घेतले आहेत पण अनेक महत्त्वाचे आजार आहेत जे तुम्ही याच्यामध्ये घेतलेले नाही आपण निर्णय केला आणि आता चोवीसशे आजारांना आपण पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत देतो आणि एवढंच नाही तर नऊ आपण असेही आजार त्याच्यामध्ये इन्क्लूड केले आहेत की ज्या आजारामध्ये पाच लाखापेक्षा जास्त खर्च लागतो त्या आजारांकरता आपण पस्तीस लाख खर्च हा राज्य सरकारच्या माध्यमात प्रत्येकाला शिक्षण आरोग्य प्रत्येकाला रोजगार हे देण्याचा आपला प्रयत्न आहे एक जीवनमान बदलण्याचा आपला प्रयत्न आहे आणि म्हणून बंद भगिनी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण ज्यावेळी कमळाचं आणि धनुष्य बाळाचं बटन दाबणार आहात त्यावेळी मोदीजींनी शहराकरता ज्या योजना तयार केल्या योजनांकरता उघडणार आहात त्या योजना आपल्याकडे येऊन यो आपल्या शहराचं चित्र बनल्याचं काम हे आम्हाला करायचंय मी तुम्हाला याकरता मतदान मागण्याकरता आलो आहे बघा मी कोणावर टीका करत नाही कुठल्या पक्षावर बोलत नाही कारण टीका करण्याची मला गरज नाही आमच्याकडे शहर विकासाचं ब्ल्यू प्रिंट आहे आम्ही काय केलंय आम्ही काय करणार आहोत हे सांगून एक सकारात्मक मत तुमचं मला हवं आहे आणि मला विश्वास आहे उद्या या ठिकाणी डॉक्टर मनोज बर्डेन सारखा एक नगराध्यक्ष झाला ही नगरपालिका आपल्या हातामध्ये आली तर या सगळ्या ज्या योजना आहेत हे जे कोट्यावधी रुपये आहेत ते या ठिकाणी आम्हाला देऊन या शहराचा उत्तम विकास करता येईल इथे जर दुसरा कोणी निवडून आला तर तो त्या पैशाचं काय करेन माहीत नाही हा पैसा कुठे मुरेल हे मी सांगू शकत नाही पण वेळी आपला माणूस जर असला एक तर आपला माणूस चुकणार नाही आणि चुकला मी आहे गिरीश भाऊ आहे डॉक्टर साहेब आहेत आम्ही का नाही त्याचा करू शकतो त्याला सांगू शकतो बाबा रे चूक झाली आहे चालणार नाही चूक सुधार आणि जनतेचा पैसा जनतेपर्यंत नेण्याचं काम हे या ठिकाणी आपण करू शकतो आणि म्हणून बंधू वगैरे न याकरता या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपला झेंडा लागणं गरजेचं आहे आम्ही काही केवळ आश्वासन देणारी लोक नाही आहोत आम्ही आश्वासन पूर्ण करणारी लोक आपल्या आशीर्वादाने मागच्याच वर्षी एक वर्षापूर्वी पूर्ण बहुमताने आपल्याला सरकार मिळालं आपलं सरकार आल्याबरोबर काही लोक म्हणायला लागले ला आता या युतीवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या की आता हे पहिलं काम करतील लाडकी बहीण योजना बंद करतील एक वर्ष झालं आम्ही लाडकी बहीण योजना बंद केली नाही आणि सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना बंद होणार नाही पण त्याच वेळी डॉक्टर बर्डेत तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला ही जनता निवडून देणार आहे पण तुम्ही निवडून आल्यानंतर माझ्याकरता एक काम करायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका त्यांना तुम्हाला लखपती दीदी करायचं आहे कारण आता मोदीजींनी सांगितलं आहे आपल्या बहिणींना लखपती दिदी करा गेल्या दीड वर्षामध्ये आपण या ठिकाणी जवळपास पन्नास लाख आपल्या बहिणींना लखपती दिदी केलेला आहे पुढच्या वर्षी एक कोटी बहिणी लखपती दिदी होणार आहे त्या माझ्या एक कोटी लखपती दिदीमध्ये या आपल्या पिंपळ गावच्या देखील माझ्या या बहिणी लखपती दिदी म्हणून त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमात आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो एक चांगलं काम आपल्याला करायचंय एक परिवर्तन घडवायचंय सगळ्यांच्या जीवनामध्ये एक नवीन पहाट आपल्याला आणायची आहे सगळ्यांचं जीवन आपल्याला बदलायचं आहे आपलं शहर आपल्याला बदलायचं आहे बारा तासापेक्षा देखील कमी वेळ बाकी आहे आणि म्हणून एवढीच तुम्हाला विनंती करतो उद्याचा दिवस महत्वाचा आहे उद्या आपल्या त्या गेल्यानंतर जा तुम्ही जाल त्यावेळेस जी वोटिंग मशीन आहे काही पाहू नका जिथे कमळ आणि धनुष्यबाण दिसतो तेवढ्या बटना दाबा आणि चुपचाप बाहेर या काही दुसरं काम करू नका कारण उद्या तुम्ही धनुष्यबाण आणि कमळाची काळजी घ्या पुढचे पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र